जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा येथे हॉकीचे महान खेळाडू मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरी करण्यात आली. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा तसेच भंडारा जिल्ह्यातील एकविध क्रीडा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हॉकीचे महान खेळाडू मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरी करण्यात आली. हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुल भंडारा येथे दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोज गुरुवारला सकाळी 11:30 वाजता दरम्यान राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रत्येक विद्यार्थ्यांनी खेळात सहभाग घ्यावा असे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले. यावेळी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा महासचिव धनंजय तिरपुडे, शिवसेना ठाकरे गटाचे भंडारा पवनी विधानसभा प्रमुख नरेंद्र पहाडे, भाजपचे जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, मनोज साकुरे, जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे, राजेश भांडारकर, अरुण बांडेबच्चे, स्वाती नंदागवडी, दीपाली शहारे, बापूजी धुमनखेडे, सूर्यकांत इलमे, सुनील कुरंजेकर, विलास केझरकर, आशिष चुटे, योगेश कुंभारे आणि विद्यार्थी खेळाडू फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.